नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीच्या दिवशी तवा, चाकू का वापरत नाहीत, जाणून घ्या यामागची काय आहे पौराणिक कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि महादेवाच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचं प्रतीक नाग आहे. मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. जाणून घ्या नागपंचमीला कोणत्या वस्तू वापरू नयेत, त्याचे कारण आणि नागपंचमीची कथा. श्रावण हा पवित्र महिना आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सण उत्सवाला खास महत्त्व आहे. या सण उत्सवाचे विशेष महत्त्व आहे. मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे आणि महादेवाच्या प्रतीकापैकी एक महत्त्वाचं प्रतीक म्हणजे नाग आहे. नागपंचमीचे महत्त्व आणि मान्यता. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाच्या शेतकऱ्याचा मित्र मानला जाते. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी, चपाती केली जात नाही. असे का होते ते जाणून घेऊया. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यांसारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये. असे केल्याने सापाचे बिल जमिनीत असते, जे तुटण्याची भीती असते. नाग नागपंचमीची कथा. एक आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी आणि त्याचे कुटुंब राहत होते. एकदा शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फळा नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिलातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदगंधनाने चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्यांचा नैवेद्य पूजलेल्या चित्रातील नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. नागपंचमीची पूजाविधी. नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया आणि पिंगल या देवतांची पूजा केली जाते. नागदेवतांची पूजा करताना हळद, रोळी, तांदूळ, फुले अर्पण केली जातात. कच्च्या दुधात तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा करावी. यानंतर नागदेवतेची आरती करून नागदेवतेने नागदेवतेचे मनाने ध्यान करावे. शेवटी नागपंचमीची कथा ऐकावी. नागपंचमी पूजाविधी. पूजागृह आणि वेदी गंगाजल किंवा पाण्याने स्वच्छ करा. पुढे लाकडी चौकीवर ताज्या कापडाचा तुकडा पसरावा. नंतर नागदेवताची मूर्ती किंवा प्रतिमा काळजीपूर्वक ठेवा. तेल किंवा तुपाचा दिवा लावा आणि तो मूर्तीजवळ शक्यतो उजवीकडे ठेवा. संकल्प करा, प्रतिज्ञा करा की मी की तुम्ही प्रामाणिक भक्तीने पूजा कराल. त्यानंतर मूर्तीवर पाणी आणि दूध शिंपडा आणि हळदीचे चंदन, कुंकू, अक्षता आणि फुले, धूप आणि नैवेद्य अर्पण करा. डोळे बंद करा आणि नागदेवांचे आशीर्वाद घ्या. पुढे पूजा करताना तुमच्याकडून झालेल्या कोणत्याही चुकांसाठी क्षमा याचना, क्षमा मागणे करा. देवतेसमोर नतमस्तक व्हा आणि पूजा संपवा. नागपंचमीच्या दिवशी काय करावे? यावर्षी नागपंचमी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्प भय उरत नाही आणि विषबाधा होण्याचे सक संकट टळते. नागपंचमीचे महत्त्व काय आहे? हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले की नागपंचमीच्या दिवशी तवा, चाकू का वापरत नाही, यामागची पौराणिक कथा देखील पाहिली, महत्त्व काय नागपंचमीचे, नागपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, ही सर्व माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.